मानवी जीवनाचा सर्वांगीण विकास हा त्याच्या शिक्षणावरच अवलंबून असतो. तो जितका शिक्षणामध्ये अर्जित करतो तो तितकाच यशाच्या शिखरावर जाऊन बसतो. शिक्षणाची दिशा ही प्रत्येकाला त्याच्या मूलभूत हक्कासाठी महत्त्वाची असते. त्याच गोष्टीची जाण ठेवत अशिक्षित समजल्या जाणाऱ्या वैदू समाजातील युवक देखील शिक्षणाचे महत्त्व जाणून विविध क्षेत्रात क्रांती घडवत आहे आणि त्याच्या या ध्येयास व वृत्तीस वैदू समाजातील ज्येष्ठ तथा विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या समाज बांधवांची देखील साथ लाभत प्रोत्साहित केले जात आहे. देशभरात वैदू समाज हा छोट्या छोट्या पोटजातीत विखुरला आहे. भटकंतीचे जीवन जगणाऱ्या या समाजाला आता कुठे गटागटात महाराष्ट्रात एक ठिकाण मिळालेले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचा अथवा आपल्या पाल्यांचा उज्ज्वल भविष्यासाठी आणि त्यांच्या व्यक्तिमत्वासाठी शाळा हा महत्त्वाचा पाया आहे, याची जाण प्रत्येकाला होत आहे. शाळेत मिळालेल्या शिक्षणाच्या आणि संस्कार मूल्यांच्या आधारावर पुढील शिक्षणातील यश अवलंबून असते. याची जाण आता सर्वत्र अशिक्षित अनाडी समजल्या जाणाऱ्या वैदू समाजातील नव्या पिढीला होत आहे. महाराष्ट्रातील वैदू समाजातील युवा पिढी ही शैक्षणिक क्षेत्रात विविध क्रांती घडवत आहे, वेगवेगळ्या क्षेत्रात नावलौकिक मिळवत आहे. त्यांचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून नाशिक जिल्ह्यातील वैदू समाजातील मुलामुलींनी यंदाच्या वर्षी दहावी बारावीत घवघवीत यश संपादन केले असून त्यांच्या या कार्याचा गौरव व्हावा यासाठी सिन्नर तालुका वैदू समाज सेवा संघाच्या वतीने अध्यक्ष दौलत हाटकर यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर येथे नाशिक जिल्ह्यातील सर्व गुणवंत विद्यार्थी व विद्यार्थिनी यांचा सन्मान व्हावा, पुढील वाटचालीसाठी प्रोत्साहन देण्यासाठी गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यासाठी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन व्हावे यासाठी समाजातील लासलगाव येथील वैदू समाज महिला बचाव समिती अध्यक्षा ज्योती शिंदे या अध्यक्ष म्हणून उपस्थित होत्या. तर सिन्नरमधील कामगार शक्ती फाउंडेशनचे नवनाथ सरवार यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप उपक्रम राबवण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमास व्यासपीठावर वैदू समाजाचे ज्येष्ठ पंचप्रमुख मल्हारी धनगर, सिन्नर नगर परिषदेचे माजी नगरसेवक मल्लू पाबळे, समाजाचे मार्गदर्शक तात्या धनगर, मल्लेश शेळके, टाकळी येथील दौलत शिंदे, शंकर शिंदे, पोपट सोनोशी, बापू पाबळे, लासलगाव येथील दौलत शिंदे, श्यामलाल धनगर, गुरु धनगर, अरुण पाबळे, कळवण बीज येथील अंबादास पवार आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते नाशिक जिल्ह्यातील इयत्ता दहावी व बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या गुणवंत समाजातील युवक युवतींचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतातून युवा पिढीला मार्गदर्शन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
सिन्नर तालुका वैदू समाज संघ तर्फे आज विद्यार्थ्यांचे गुणगौरव कार्यक्रम ठेवलेले. मी पहिला प्रथम गुणगौरव कार्यक्रम ठेवल्याबद्दल वैदू समाजाचे स्वागत करतो आणि हार्दिक अभिनंदन करतो. आणि त्याच्यानंतर आणि आज सिन्नर जे जे आहे वैदू समाज आज कार्यक्रम ठेवलेले, काही आपल्या समाजासाठी मसरूळ, टाकळी, सिन्नर या तिन्ही वाड्यासाठी आपण गुणगौरव ठेवलेला आहे. आणि या गौरवमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी शिकेले आणि असं त्या पुढं बी शिकावं असं माझा मनापासून त्यांना अभिनंदन करतो. आणि आज आमच्या वेळी शिक्षणासाठी आम्ही वंचित होतो. आम्हाला बरंच सर लोकांनी, गुरुजी लोकांनी स्वतः आम्हाला घरी येऊन आमचे स्वच्छता करून हातपाय धुवून आम्हाला स्वतःहून वर्गात नेत होते. पण तशी परिस्थिती आता नाही आहे. आता तशी परिस्थिती नाही आहे. आता शिक्षणाची फार गरज आहे. त्या टायमाला आम्हाला शिक्षणाची गरज नव्हती, माहिती नव्हती, म्हणून आम्ही माघारी राहिलेले. आता तुम्हाला पुढं जाण्यासाठी तुम्हाला शिक्षणाची फार गरज आहे. आणि या भारतामध्ये शिकून आणि परराष्ट्रापर्यंत गेले पण तुमची लय मोठी शान होईल आणि तुमचं आयुष्याचं चांगलं होईल आणि पूर पूर्णपणे तुमचं स-, संसाराचं, परपंचाचं तुमचं आनंदात जाईल. शिक्षण फार महत्त्वाचे आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेले, संघर्ष व्हा आणि शिका, खूप शिका आणि संघर्ष करा. संघर्ष करून आणि खूप शिकल्यानंतर तुम्ही परराष्ट्रात गेल्यानंतर, तुम्ही आल्यानंतर तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल.
सिन्नर वैदू समाजसेवा संघाच्या वतीने या ठिकाणी व दहावी व बारावी ज्या मुली मुलांना जे पास झाल्याबद्दल वैदू समाजाच्या वतीने त्यांना सत्कार ठेवल्याबद्दल मी सर्व मुली मुलांना शुभेच्छा देतो. त्यांच्याकडून देशाचा जे जे घडावा अशी सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिन्नर वैदू समाज सेवा संघ यांच्यातर्फे दहावी व बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचे या ठिकाणी त्यांचा गुण सत्कारण्यासाठी बोलवले असताना आपले वैदू समाज सेवा प्रत्यक्षी काही वेळापूर्वी प्रत्येक कार्यक्रमात सालोनसाल यापूर्वी पण मसरूळ व या ठिकाणी गौरव पुरस्कार ठेवीत असताना स्वतःहून आम्हाला अभिमान वाटायचे. आमचे पण घरचे नातू किंवा नाती या गुण पुरस्कारमध्ये सहभागी व्हावा आमचा इच्छा असताना आज आमच्या मनातले इच्छा या विद्यार्थ्यांनी पूर्ण केल्याबद्दल आज वैदू संघ वतीने मी सर्वांचे आभार मानतो. गुणवंत विद्यार्थी यापुढं वाटचाली तुमचं सदैव असेच राहाल आम्ही देवाचरणी प्रार्थना करतो.
मुलांना असं मला मला म्हणायचं सांगायचं आहे आपल्या वैदू समाजामध्ये शिक शिक्षण म्हटलं तर त्यांना माहीतच नव्हतं, त्या आईवडिलांनासुद्धा माहीत नव्हतं. पण शिक्षणा शिक्षणाऐवजी काहीतरी धंदा करून चार पैसे लवकर मिळावं अशी अपेक्षा आईवडिलांना असायचं. मुलगा कसं कमवून आणील, पैसे हातावर कसे मिळतील, ही अपेक्षेनं आम्ही लोक शिकलो नाही. पण तुम्हाला जी संधी मिळालेली आता ती संधी तुम्ही सोडू नका. दहावी पास झाल्यानंतर मॅडमनी आत्ताच एवढंच सांगितलं, कोणते प्रकार असतात शिक्षणाचे, तीन प्रकार असतात. या तिन्ही प्रकारचे उत्तरं दोन्ही मुलामुलींनी दिलेले आहेत. त्याप्रमाणे आपला अभ्यास व्यवस्थित नीट केल्यानंतर तुम्हाला पुढचा प्रवास सोपं जाणार आहे. तर तुम्ही सगळे मुलामुलींना दहावीमध्ये उत्तीर्ण झाल्याबद्दल पहिलं मी तुमचं अभिनंदन करतो. त्यानंतर या गुणगौरव समारंभाचं कार्यक्रम ठेवल्याबद्दल व्यासपीठावरील सर्व मान्यवरांनी, वैदू समाजाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचेही आम्ही आभारी आहोत. यापुढे असंच मार्गदर्शन करून तुम्हाला जरी मुलांना जर पुढं नेलं तर आपलाच समाज पुढे जाईल अशी मी अपेक्षा करतो. त्यानंतर जात पंचायत ही जात वेगळी ठेवून शैक्षणिक बाजू लोकांना सांगून मुलांना जर पुढे नेलं तर आपला ही संघटना पुढे जाईल, बरोबर. तर सर्वांचे मी आभार मानून दोन शब्द संपवतो.
का आपला हा समाज खूप मागासलेला होता. लोकांकडे ज्यावेळेस दारोदारी आपण भटकत होतो त्या भटकंतीतून आज आपल्या या दहा वाड्यामध्ये दहा वाड्यामध्ये आज एवढी भरभराटी झालेली आहे. शिक्षणाचं महत्व काय आहे हे आपल्याला कळत नव्हतं. शिक्षण काय असतं हे आपल्याला सांगत नव्हते. त्याच्या पलीकडे जाऊन आज आपल्या या वाड्यामध्ये शिक्षण घेऊन वकीलकी ही पदवी प्राप्त केलेली आहे. मी भविष्यात हे भविष्य आहे, दहावी बारावी म्हणजे हे पुढचं तुमचं भवितव्य आहे. या भवितव्यातून घडून शिक्षणाचा छडी लागे छमछम, विद्या येई घमघम या अशा सुविचाराने आपण प्रेरित होऊन भविष्याचे अब्दुल कलाम कसे व्हाल, भविष्याचे बाबासाहेब आंबेडकर कसे व्हाल, या वतीनं सर्वांनी हा पाया पुढे नेला पाहिजे. शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी साध्य करता येतात. आपलं ताजं उदाहरण म्हटलं, आपल्या वाडीतील आज पुणे जिल्ह्याच्या ठिकाणी दशरथजी हाटकर जे पी I म्हणून नियुक्त झाले आहेत ते सुद्धा शिक्षणाच्या माध्यमातून झाले आहेत. आपल्या वाडीतील प्रकाशजी लोखंडे जे ऍडव्होकेट झालेले आहेत ते सुद्धा शिक्षणाच्या माध्यमातून झालेले आहेत. आपल्या आपल्यामधील साताऱ्याकडे एक मुलगी आत्ताच डॉक्टरकी पदवी तिने प्राप्त केलेली आहे. तर या शिक्षणाचा शिक्षणाचा ध्यास घेऊन जो काही पाया आपल्याला पुढे रचायचा आहे, या या शिक्षणाला पुढे नेऊन आपल्याला एक इतिहास रचायचा आहे आणि वैदू समाजाचं नाव हे कुठे ना कुठे आपल्याला कोरायचं आहे. त्या अनुषंगानं मी आज विद्यार्थ्यांना विनंती करतो, जे दहावी पास झालेले आहेत, बारावी पास झालेले आहेत, त्यांनी तिथंच न थांबता, विशेषतः आज मला उपस्थिती ही आपल्या मुलींची दिसली. मी सर्व पालकांना नम्रतेची विनंती करतो का त्यांनी त्या मुलींचं शिक्षण तिथंच न थांबवता पुढचं आयुष्य त्यांचं शिक्षणात कसं जाईल याच्याबद्दल बारीक सारीक विचार करावा.
या गुणगौरव सोहळ्याचे सूत्रसंचालन इंजिनियर विनोद शितोळे यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी वैदुवाडी सिन्नरचे अध्यक्ष दौलत हाटकर, उपाध्यक्ष अशोक सोनवणे, चिटणीस संजय धनगर, खजिनदार सिकंदर पाबळे, कार्याध्यक्ष रामा पाबळे, सदस्य अंबुमल्लू शिंदे, योगेश शिंदे, गणेश धनगर, सागर शितोळे, अंबादास लोखंडे, अमित शिंदे आदींसह कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
तर आपल्या मुलांना आपणच मोठं आणि प्रोत्साहन द्यायला पाहिजे. याआधी आपली आपल्या आपल्या मुलांची किंवा आपली सर्वांची लढाई ही मागचे चाळीस पन्नास वर्ष ही फक्त आपलं पैसे कमावणं किंवा आपलं उदरनिर्वाहासाठी होती. पण आता यापुढची आपली जी लढाई आहे, सर्व मुलांना अशी विनंती आहे की आपण यापुढे जे पण आपलं समजा आपल्या आई वडिलांचं जे मागच्या आयुष्य जे गेलं ते फक्त आपलं उदरनिर्वाहासाठीच गेलं, पण यापुढे आपला उदरनिर्वाहाचा प्रश्न बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराजांनी आपल्याला आरक्षण देऊन तो मिटवलेला आहे. पण आता त्या आरक्षणाचा फायदा घेऊन आपल्या शिक्षणाला सर्व संधी सर्वांसाठी समान झालेले आहे. त्यामुळे आपण सर्वांनी चांगले जास्तीत जास्त मार्क कसे मिळवता येईल, प्रत्येक पद मुलींनी मुलांनी कसं मिळवता येईल, देशाच्या रा-, देशाच्या राजकारणात असेल, देशाच्या सर्वोच्च स्थानावर कसं पोहोचता येईल. आज राष्ट्रपती पण आपले रामनाथ कोविंद आपले अल्पसंख्याक समाजाचेच होते, तर आपल्याला कसं त्या पदापर्यंत पोहोचता येईल, प्रत्येक राजकारणातलं पद असेल किंवा समाजकारणातलं असेल किंवा सरकारी नोकरी असेल किंवा उच्च स्थान असेल, एक आपल्या सर्व मुलांना कसं मिळवता येईल. आणि शक्यतो आपल्या अल्पसंख्याक समाजातले मुलं त्या पदावर गेले तर बाकी सग-, आपला राहिलेला मागं राहिलेला समाज पण आपल्याला पुढे नेता येईल. म्हणून आपल्या सर्व मुलांनी जे गुणवान विद्यार्थी आहेत त्यांनी आपली प्रगती जी केली ती बाकीच्या मुलांना पण आपण प्रोत्साहन म्हणून आपलं जे आपलं तुम्ही जे न-, ज्ञान मिळवलंय ते बाकीच्या मुलांना पण तुमच्या आजूबाजूचे तुमच्या पाहुण्यांचे जे मुलं आहेत त्यांना ते सर्व गोष्टी सांगा की तुम्ही क-, कसे इथपर्यंत पोहोचले आणि इथून पुढचा जो मार्ग आहे आपल्या समाजातील जे लोक पुढे गेले त्यांच्या तुम्ही संपर्कात राहून बाकीच्या पण मुलांनी किंवा बाकीच्या समाज समाजातील बंधू भगिनींनी पण पुढे जाण्याचा प्रयत्न करा, कारण आता मागचे मागचे दिवस आणि मागची जी परिस्थिती होती ती आता पूर्णपणे बदलली पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. आता सर्व आपण सर्व बघतोय की पूर्ण देशातील किंवा जगातील सर्व गोष्टी आज आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा मोबाईलवर सर्व बघतोय. आपणही परदेशात आपल्या मुलांनी शिक्षण घेतलं पाहिजे, परदेशातल्या संधी आपल्या देशात आपल्या देशातल्या मुलांनी स्वीकारल्या पाहिजे. आता फक्त तुमचं जीवन आजपर्यंत दहावी बारावीच्या मुलांचं वाढीत होतं, पण इथून पुढचं तुम्ही असं पकडा की तुम्हाला देशातल्या पूर्ण इतर देशात पण जाऊन शिक्षण घ्यायचंय आणि घरच्या आपल्या घरातल्या माणसांनी पण त्यांच्यासाठी आता त्या गोष्टी भरपूर गव्हर्नमेंटच्या स्कीम आहे आणि शिक्षणासाठी पैसे लागत नाही आपल्या समाजाच्या मुलांना. फक्त त्या स्कीमचा फायदा घ्या. तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही माझ्यासोबत संपर्क साधा, अशोक भाऊंसोबत संपर्क साधा. आपल्या इथून नाशिकमधूनच तुम्हाला पूर्ण शिक्षणाचा खर्च मोफत आहे किंवा काही अंशी आपल्याला म्हणजे सूट पण आहे.
समाज सिन्नर वैदू समाज सेवा संघाच्या वतीने जो आज दहावी बारावीच्या मुलांचा गुणगौरव सोहळा इथे संपन्न करत आहे, त्याबद्दलही सगळे विद्यार्थ्यांचे मी खूप कौतुक करेल आणि त्यांना खूप खूप शुभेच्छाही देते आणि पुढील वाटचालीस त्यांना भविष्यातही खूप खूप शुभेच्छा त्यांना मिळो. मला फक्त एक सांगायचं आहे की वैदू समाजामध्ये शिक्षण खूप शिक्षणासाठी खूप वंचित आहे. बरेचसे मुलं असतील, मुली असतील, आज एवढा हॉल आहे त्या मानाने जरी ते समजा शिकलेले, खूप त्यांचं कौतुक करण्यासारखी चांगली टक्केवारी प्रत्येकाला चांगल्या पद्धतीने मिळालेली आहे, तरी सुद्धा त्याचा चांगला फायदा करून घ्यावा त्यांनी. जर काही असं असेल, आज जर खरं तसं पाहायला गेलं तर प्रत्येकजण गुणगौरव सोहळा म्हटलं की प्रत्येकजण एक ट्रॉफी देणार किंवा काहीतरी देणार, पण आज या सिन्नरमध्ये एक मिनिट ऐकून घ्या, दोन मिनिटं सगळ्यांनी शांत बसायचं. आज इथे खऱ्या अर्थाने मला सांगता येईल का पे कशामध्ये जास्त ताकद आहे, पेनात आहे का वहीत आहे? मला सांगा बरं. आज तुम्हाला पेन वही मिळालेला आहे, कशामध्ये? पेनात, बरोबर ना? आज तुम्हाला जे काही बक्षीस दिलं गेलंय खूप म्हणजे त्याची कुठल्याही याच्यामध्ये त्याची आपल्याला हे करता येणार नाही की आज पेन आणि वही तुम्हाला दिलेलं आहे, आज कुठली ट्रॉफी नाही, कुठली सन्मानपत्र दिलेलं आहे, पण त्या वहीचं आणि पेनाचं योग्य मार्गदर्शन तुम्ही करावं. भविष्यात तुम्हाला कुठल्याही अडचणींवरती मात करण्याचं साधन केवळ पेन आणि वही आहे. त्यामुळे मला खूप असं कौतुक वाटलंय की तुम्ही कुठली ट्रॉफी न देता एक वही आणि पेननी सन्मान केलाय मुलांचा, त्याबद्दलही सगळ्यांचे तुमचे सेवा संघ वैदू समाज सिन्नरचे मी अभिनंदन करते आणि खूप खूप धन्यवादही करते. तसंच एक सांगावंसं वाटतं की शिक्षणाला कुठलंही वय राहत नाही. आज शिक्षण म्हटलं तर कुठल्याही वयामध्ये आपण शिक्षण, दहावी बारावी म्हणजे तुम्ही पंधरा सोळा वर्षाचे तर तुम्ही दहावी शिकलेच पाहिजे किंवा तुम्ही बारावीला गेला तुम्ही बारावीची परीक्षा दिलीच पाहिजे. याच्या व्यतिरिक्त पण आज माझ्या डोळ्यासमोर ह्याच वर्षी दोन हजार बावीस मध्ये पुण्यामध्ये तेरा महिला तेरा महिला आज पस्तीस वयाच्या पस्तीसाव्या वर्षापासून ते पंचेचाळीस वयापर्यंतच्या महिला यांनी आज दहावी ते बारावीमध्ये खूप छान मार्कांनी त्या आज यशस्वीरित्या त्या दहावी बारावीमध्ये पास झालेल्या आहे. खूप कौतुक आहे. तुम्हाला जर माहिती असेल प्रत्येकाकडे सगळ्यांकडे आज मोबाईल आहे. तो मोबाईलचा वापर तुम्ही सगळ्या भलत्याच व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम याच्यावरच करतात. पण याच्या पलीकडे जाऊन जर वैदू समाजाचं तुम्हाला जर समजा काहीतरी परिवर्तन घडवायचं असेल आणि आज खरं तुम्ही तुम्ही सर्व मुलं दहावी बारावीच्या मुलांनी जे काय आहे आज जो भविष्यात तुम्हाला जे काही करायचं असेल ते तुम्ही फेसबुक व्हॉट्सअपपेक्षा तुम्ही काहीतरी असे यूट्यूब चॅनलवरती समाजाबद्दल काही असतील किंवा तुम्हाला काही मार्गदर्शन हवं असेल असे बरेचसे काहीतरी व्हिडिओज तुम्हाला मोटिवेशनल म्हणून सगळे काही उपलब्ध आहेत, त्या पद्धतीने तुम्ही तिथे करावं मला असं वाटतं. आणि मुलींसाठी जर म्हटलं तर मी तर मुलींना म्हणेल तर तुम्ही शिका शिका, त्याचा चांगल्या बऱ्यापैकी मुलींसाठी आज समाजामध्ये खूप काही असं भरपूर काही योजना आहेत मुलींसाठी, त्या तुम्ही त्याचा नक्कीच फायदा घ्या. आज ह्या मुलीचं मला कौतुक करावंसं वाटतं की आज अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ना बेटा तुला अठ्ठ्याहत्तर टक्के पडले, तर आज अठ्ठ्याहत्तर टक्के पडले म्हणजे आज जर पुढे भविष्यात काही तुला प्रॉब्लेम आला तर मला स्वतः पर्सनली कॉल कर, मला सांग तुम्हाला उच्च शिक्षणासाठी पुढे कुठे जायचंय, काय कुठे काय करायचंय हे सगळं मी तुम्हाला सांगेल. जरी समजा आज प्रत्येकजण म्हणतं की आपल्याला उच्च शिक्षणासाठी पैसा लागतो, मी म्हणते पैसा लागत नाही. तर तुमच्यामध्ये गट्स असतील, तुमच्यामध्ये शिक्षणाची तयारी असेल, तुमच्यामध्ये जर समजा काही करण्याची हिंमत असेल तर शंभर टक्के तुम्ही उच्च शिक्षित होऊन काहीतरी कुठल्या तरी पदावर आज काम करणार. यासाठी तुम्ही तुमचं नियोजन महत्त्वाचं आहे, तुम्ही तुमच्या पायावर कसं उभं राहायचंय हे तुम्ही ठरवायचंय.